नमस्कार मंडळी, मी संदीप अशोकपुरी गोसावी, विज्ञान शिक्षक, अमळनेर, जिल्हा जळगाव. मंडळी, मागच्या भागामध्ये आपण श्री शिवाजी high school junior college Tambepura, Amalner, जिल्हा जळगाव या शाळेवर तेथील व्यवस्थापनाने केलेल्या अत्याचाराची गाथा आपण पाहिली. तोच भाग आणि तीच शाळा याच्यामध्ये आपण आज पाहणार आहोत की या शाळेच्या संदर्भात दिनांक चोवीस चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी चोवीस रोजी दादासो श्री रामकृष्ण अभिमान पाटील, सामाजिक कार्यकर्ते, अमळनेर यांनी ह्या शाळेच्या संदर्भात नाशिक उपसंचालक कार्यालय येथे तक्रार दिली होती. त्याची सुनावणी ही चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी झाली होती. तर त्याच्यामध्ये उपसंचालक कार्यालयामध्ये जी सुनावणी पार पडली त्याच्यामधले त्या ठिकाणी तिच्या सुनावणीचा जो अहवाल आहे तो सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आला होता. त्या अहवालामध्ये त्या संबंधितांचा अहवाल आणि शिक्षण उपसंचालक नाशिक यांनी आयुक्त शिक्षण पुणे यांना देखील त्या ठिकाणी तो अहवाल पाठवला होता. त्या अहवालामध्ये श्री शिवाजी हायस्कूल अमळनेर, जिल्हा जळगाव या शाळेवर प्रशासक बसवण्याची प्रशासक बसवण्याची त्या ठिकाणी शिक्षणाधिकारी जळगाव यांना त्यांनी आदेशित केलं होतं. परंतु त्या आदेशाला आज दहा महिने पूर्ण झाले तरी देखील शिक्षणाधिकारी माध्यमिक जिप जळगाव यांनी प्रशासक बसवण्याची कुठलीही त्या ठिकाणी ठोस कारवाई केलेली नाही. याचा खुलासा त्यांच्याकडून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी मागावा अशी मी प्रशासनास विनंती करतो. कारण की जर शिक्षण उपसंचालकांनी अहवाल त्या सुनावणीचा अहवाल केलेला शिक्षण आयुक्त पुणे यांना पाठवला आहे तर त्या अहवालामध्ये त्यांनी स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की शिवाजी हायस्कूलवर प्रशासक बसवावा. शिक्षण उपसंचालक ना नाशिक यांनी शिक्षकांच्या अटी शर्तींचा भंग त्या ठिकाणी अनियमित अनियमित वेतनाच्या बाबतीमध्ये असेल, वेतन थकवणुकीच्या बाबतीत असेल, संस्थेमधील गैरकारभाराच्या बाबतीत असेल, अशा गंभीर कारवाई करण्यासाठी त्या ठिकाणी प्रशासक बसवण्यासाठी अधिकार वापरण्यात यावे असं शिक्षणाधिकाऱ्यांना आदेशित केलं होतं. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा शिक्षण उपसंचालकांच्या आदेशाची अंमलबजावणी न करणाऱ्या शिक्षणाधिकाऱ्यांची भूमिका सुद्धा या ठिकाणी संशयास्पद वाटते, वाटते ठरतेच ती. आता याच्या संदर्भात सुद्धा संबंधित शासन निर्णय आणि परिपत्रक या ठिकाणी आहेत. त्याच्यामध्ये वीस ऑगस्ट त्याच्यामध्ये वीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसचा एक शासन निर्णय आहे ज्याचा जावक क्रमांक आहे दहा एकोणावीस ऑब्लिक प्र प्र अठ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर ब्याण्णव. तर त्याच्यामध्ये ह्या निर्णय सुद्धा म्हटलं आहे की शिक्षकांच्या नियुक्त्या असतील, त्यांची वर्गवाढ असेल, प्रशासकीय प्रक्रियेबाबत मार्गदर्शक तत्व असतील, ती त्यांनी ते मागितलेली होती. त्याच्यानंतर शासन क्रमांक दोन सुद्धा त्या ठिकाणी आहे, तो पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे शहाण्णवचा आहे. या निर्णयानुसार सुद्धा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्यांमध्ये सुद्धा नियमबाह्य प्रक्रिया झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांनी कारवाई करणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. याच्यामध्ये शिक्षण शासन निर्णयाची अंमलबजावणी, शिक्षण उपसंचालकांनी दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी सुनिश्चित करण्याच्या बाब ते आदेश त्या ठिकाणी टाकल्या आहेत त्या शासन निर्णयामध्ये. त्याच्यात असं सुद्धा म्हटलंय की प्रशासक नेमणूक संस्थेमध्ये जर अनियमितता असेल तर त्या ठिकाणी प्रशासक नेमण्याची प्रक्रिया राबवावी लागत असते. शिक्षकांचं तक्रारीचं निवारण असेल तर ते त्वरित त्या ठिकाणी झालं पाहिजे. पण वरील प्रकाराबाबत मध्ये असं कोणतंही त्या ठिकाणी आजपर्यंत कारवाई शिक्षण उपसंचालकांनी दिले आदेश शिक्षणाधिकारी जी जळगाव यांना, पण त्यांनी त्यांच्या निर्णयाची अंमलबजावणी सुद्धा केलेली नाही. याच्यावरून आपण एकच निष्कर्ष काढू शकतो की शासन निर्णयाची जर अंमलबजावणी होत नसेल, शिक्षणाधिकाऱ्यांविरुद्ध सुद्धा त्या ठिकाणी विभागीय चौकशी लावली पाहिजे, त्यांच्यावर देखील शिस्तभंगाची कारवाई ही झालीच पाहिजे असे मी प्रशासनास त्या ठिकाणी विनंती करत आहे. याच्यावरून मला एकच म्हणावं असं वाटतं की न्याय न भेटे शिक्षकांना, न्याय न भेटे शिक्षकांना नियम उधळती कारभारी, न्याय न भेटे शिक्षकांना नियम उधळती कारभारी, उपसंचालक उपसंचालकांचे आदेश झिटकारती, उपसंचालकांचे आदेश झिटकारती, चालती मनमानी सारी, चालती मनमानी सारी, हक्कांसाठी लढती गुरुजन, हक्कांसाठी लढती गुरुजन, सत्यासाठी घेतात धाव, शासन निर्णयांचे होऊ दे अंमल, शासन निर्णयांचे होऊ दे अंमल, नको होऊ नको होऊ अन्यायाचा घाव, शासन निर्णयांचे होऊ दे अंमल, नको होऊ अन्यायाचा घाव. तर मंडळी, याच्यामध्ये शासन निर्णय आणि त्या संबंधित केलेली कारवाई, शिक्षण उपसंचालकांनी शिवाजी हायस्कूल बद्दल घेतलेले निर्णय हे आपण आता ह्या भागामध्ये पाहणार आहोत. मंडळी, शिक्षण उपसंचालक नाशिक यांनी श्री शिवाजी हायस्कूल तांबेपुरा अमळनेर या शाळेच्या बाबतीत जे निर्णय घेतले ते आपण आज ग्राफिकच्या माध्यमातून पाहणार आहोत. कारण की शिक्षण उपसंचालक हे एखाद्या खाजगी शिक्षण संस्थेमध्ये गंभीर गंभीर वाद निर्माण झाले असतील आणि त्या संस्थेमध्ये जर शिक्षकांच्या सेवा शर्तीचा भंग झाला असेल तर शिक्षकांच्या सेवा शर्तीचा भंग झाला असेल, अनियमित त्या ठिकाणी भरती झाली असेल, सेवेत त्या ठिकाणी अन्याय झाला असेल, शासन निर्णयांचे उल्लंघन त्या ठिकाणी झाला असेल, तर प्रथम दर्शनी इथं स्पष्ट दिसतं की याच्यामध्ये अशा संस्थेवर त्या ठिकाणी प्रशासक नियुक्त करण्याचे आदेश ते शिक्षण उपसंचालक देऊ शकतात. तर ते आदेश जे आहेत ते पुढील कारणामुळे शक्य आहेत. ते कारण कोणकोणती असतात त्याच्यामध्ये आदेश देताना ते आपण आता पाहणार आहोत. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा येत आहे महाराष्ट्र सार्वजनिक ट्रस्ट, त्याचा अधिनियम आहे एकोणीसशे पन्नासचा. या कायद्यानुसार सुद्धा संस्थेमध्ये जर गैरव्यवस्थापन असेल किंवा शिक्षक त्या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर अन्याय होत असेल, असा अन्याय होत असेल आणि शासनाला किंवा त्याचे प्रतिनिधी जे असतात, जसं शिक्षण उपसंचालक प्रतिनिधी आहेत ते हस्तक्षेप त्या ठिकाणी करत असतात. त्याच्यानंतरचा दोन नंबरचा शासन निर्णय त्या ठिकाणी जी आर म्हणतो आपण, तो त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये शासनाने वेळोवेळी अशा प्रशासक नियुक्ती संदर्भात सुद्धा स्पष्ट धोरणं त्या ठिकाणी ठरवलेली आहेत. याच्यामध्ये जर संचालक मंडळ नियमबाह्य काम करत असेल, शिक्षकांची त्या ठिकाणी वेतन थकवणूक होत असेल किंवा बेकायदेशीर भरती करत असेल तर शिक्षण उपसंचालक त्या ठिकाणी कारवाई करू शकतात. तर याच्यामध्ये येतं की ज्यावेळेस आपण म्हणतो तीन नंबरच्या मुद्द्यात बघा, प्रशासकाची नेमणूक कधी केली जाते, ते कधी केली जाते जेव्हा संस्थेच्या कारभारामध्ये गोंधळ असेल, अनियमितता असेल, शिक्षकांची तक्रार असेल, शासनाच्या आदेशांचे उल्लंघन होत असेल किंवा त्या ठिकाणी आर्थिक अपहार झाला असेल, अशा बाबी त्या ठिकाणी आढळल्यास त्या ठिकाणी शिक्षण उपसंचालक कारवाईचे आदेश देत असतात. पण महत्वाचा काय आहे, तक्रारीची सुद्धा शहानिशा त्या ठिकाणी झाल्यानंतरच असे निर्णय शिक्षण उपसंचालक घेत असतात. संबंधित संस्थेला उत्तर देण्याची संधी दिल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी निर्णय घेतला जात असतो. त्याच्यानंतर बघा विषय येतो शाळा व्यवस्थापनाचा बेकायदेशीर कारभार आणि शिक्षकांवरील अन्याय. याच्यामध्ये शिक्षण उपसंचालक नाशिक विभाग यांचे प्रमुख कर्तव्य त्याच्यामध्ये आपण पाहतो आहे. तक्रारीची नोंद घेणं, आता तक्रारीची नोंद घेणे, तपास करणे, शिक्षक कर्मचारी किंवा संघटनांकडून आलेल्या तक्रारी याच्या अधिकृतपणे त्या स्वीकारती करत असतात. तक्रारीचा विषय गंभीर असल्यास तात्काळ त्या ठिकाणी प्राथमिक चौकशी ते सुरू करत असतात. त्याच्यानंतर येतो त्या ठिकाणी जी तक्रार दिलेली असेल तिच्यावर तीस दिवसाच्या आत कारवाईचा प्राथमिक अहवाल त्या ठिकाणी तयार केला जात असतो. कारण की अहवाल तयार केल्यानंतर तो वरिष्ठांकडे सुद्धा पाठवणं त्यांच्यासाठी महत्वाचं असतं. ती शालेय दोन नंबरचा आहे शालेय व्यवस्थापनावर प्रशासकीय नियंत्रण ठेवणे. कारण की माध्यमिक शिक्षण अधिनियम आहे तो आहे एकोणीशे सत्याहत्तरचा, शालेय सेवा नियमावली आहे एकोणीशे एक्क्याऐंशीचा आणि त्या संबंधित तत्सम जी आर असतात. मग आता याच्यामध्ये बेकायदेशीर त्या ठिकाणी कारभार थांबवण्याची जी जबाबदारी असते ती उपसंचालकांची त्या ठिकाणी होत असते. याच्यामध्ये आपण पाहिलं की ज्यावेळेस एखादी निर्णय नियमबाह्य असेल, या ठिकाणी एखाद्याचा निलंबन झाला असेल, पगार कपाती झाल्या असतील, धमकी दिली असेल, मानसिक छळ होत असेल तर त्या ठिकाणी कारवाईचे आदेश त्या ठिकाणी जारी करणं त्या ठिकाणी महत्वाचं असतं. नंतर तीन नंबरचा पॉईंट येतोय बघा, शिक्षकांच्या सेवा हक्कांचे संरक्षण. आता याच्यामध्ये कोणताही कर्मचारी असेल अन्यायाविरुद्ध तक्रार करत असतो, त्या अन्यायाच्या विरुद्ध तक्रार करत असताना त्याचं रक्षण सुद्धा महत्वाचं असतं, गोपनीयता महत्वाची असते, कायदेशीर सहाय्य त्याला देणं महत्वाचं असतं. शाळा व्यवस्थापन शिक्षकांवर अन्याय करत असल्यास संबंधित मान्यता असेल, ग्रँट असेल तो सुद्धा थांबवण्याचा अधिकार शिक्षण उपसंचालक यांच्याकडे आहे. नंतर चार नंबरचा मुद्दा येतोय बघा, सुनावणी घेणे आणि निर्णय देणे. प्रलंबित तक्रारींवर सुनावणी त्या ठिकाणी घेणे महत्वाचं आहे. संबंधित पक्षांना बोलवणं, पुरावे तपासणं, त्याच्यानंतर न्याय कारवाई करून त्या ठिकाणी निर्णय देणं हे सुद्धा त्यांच्यासाठी बंधनकारक आहे. शिक्षकांच्या बाजूनेच तो निर्णय दिला जात असतो, कारण की शिक्षकांच्या हक्कांचं संरक्षण तिथं दिलं जाऊ शकत असतं. त्याच्यानंतर पाच नंबरचा मुद्दा येतोय वरिष्ठांना अहवाल पाठवणे आणि माहिती देणे. आता इथं आहे विभागीय शिक्षण आयुक्त असतात, शिक्षण संचालक पुणे यांना वेळोवेळी त्या ठिकाणी शिक्षण उपसंचालक हे प्रगतीचा अहवाल पाठवत असतात. त्याच्यानंतर माहिती अधिकार कार्यकर्ते असतात, त्यांनी सुद्धा काही प्रश्न विचारलेले असतात, चौकशांना उत्तर देणं सुद्धा त्यांना त्या ठिकाणी करावे लागतं, उत्तर द्यावं लागत असतात. आता खालील कर्तव्य त्यांचे अधिक स्पष्ट आणि विस्तृत त्या ठिकाणी स्पष्टीकरण दिलंय, कारण की शिक्षणाची गुणवत्ता आणि कायदा अंमलबजावणीवर सुद्धा लक्ष ठेवणं त्यांचं काम आहे. त्याच्यानंतर येतो आहे शिक्षण उपसंचालक नाशिक विभाग यांच्यावर शिक्षण क्षेत्रात पारदर्शकता, त्याच्यानंतर गुणवत्ता राखण्याची जबाबदारी सुद्धा असते. विशेषतः शाळेच्या बाबतीत मध्ये म्हटलं तर त्याच्यामध्ये व्यवस्थापनामार्फत होत असलेल्या बेकायदेशीर कृतींवर नियंत्रण ठेवणे ही त्यांची सगळ्यात मुख्य त्या ठिकाणी भूमिका आहे. त्यांची अंमलबजावणी कर्तव्य आपण म्हटलं तर त्यांना शासन नियमांचं पालन करावं लागत असतं, कारण की शासकीय नियमावली आहे जिला आप-, आपण म्हणतो शिक्षण अधिनियम एकोणीसशे सत्याहत्तर, त्याच्यामध्ये सुद्धा त्या नियमांचं सुद्धा अचूक पालन करणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. जर शाळा व्यवस्थापन कोणताही नियम त्या ठिकाणी तोडत असेल, कारण की शिक्षकांची परवानगीशिवाय बदली सुद्धा करता येत नाही, पण आपण पाहतो शिक्षण संस्थांमध्ये त्या ठिकाणी हिटलरशाही चालत असते. तुझी बदली करून टाकू, तुला गडचिरोलीला टाकून देऊ, तुला चंद्रपुरा टाकून देऊ, अशा धमक्या त्या शिक्षक कर्मचाऱ्यांना दिल्या जात असतात. अशा धमक्याने तर प्रत्यक्ष कारवाई देखील केली जात असते, पण हे शासन नियमाला त्या ठिकाणी शासन नियमात मोडत नाही. शाळा व्यवस्थापन कोणताही नियम मोडत असेल तर त्या शिक्षकांच्या परवानगीशिवाय बदली त्या ठिकाणी होऊ शकत नाही, पगार कपात सुद्धा होऊ शकत नाही, तोंडी इशारे तर लांबची गोष्ट आहे. शिक्षण उपसंचालकांना यावर कारवाई त्या ठिकाणी करावी लागत असते.
मग याच्यामध्ये शैक्षणिक, आता आपण एवढे जर पाहतोय, कशासाठी पाहतोय आहे? शिक्षकांच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी जे शिक्षण उपसंचालक पद निर्माण झालेलं आहे, शिक्षणाधिकारी पद निर्माण झालेलं आहे, ते शोभेचं पद नाही. तर त्याच्यामध्ये शिक्षणाच्या शिक्षकांच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठीच या संविधानिक पदांची निर्णय झालेली आहे. मग दुसरा उद्देश काय असू शकतो? त्याच्यानंतर बघा, शैक्षणिक हक्कांचे रक्षण. आता शिक्षक हा शाळेचा शैक्षणिक आधारस्तंभ आहे, त्याच्या हक्कांचे संरक्षण करणं हे उपसंचालकाचं सगळ्यात महत्वाचं प्राथमिक कर्तव्य आहे. व्यवस्थापनाच्या दबावामुळे शिक्षकांचं कार्य करण्यामध्ये अडथळा येत असल्यास उपसंचालकांनी त्यांच्या बाजूने निर्णय घेणे आवश्यक आहे. पण आजकाल आपण पाहतोय प्रत्येक ठिकाणी राजकारण घुसलंय. याचा फोन आला, आमदाराचा फोन आला, मंत्रीचा फोन आला आणि त्या ठिकाणी कार्यक्रम स्टॉप होऊन जात असतो. कोणी नियमाला धरून नाहीये, बरोबर आहे ना? तर याच्यामध्ये त्या ठिकाणी तीन नंबरचा पॉईंट येतो बघा, शाळांवरील नियंत्रण. शाळांमध्ये नियमबाह्य प्रशासन चालत असल्यास उपसंचालक कार्यालयाने त्या ठिकाणी निरीक्षण करणं महत्वाचं आहे. त्या ठिकाणी सरप्राईज व्हिजिट्स म्हणतो आपण त्यांना, ते करणं आवश्यक आहे. संचालक कार्यालयाकडून वेळोवेळी मागवलेल्या जाणारे जे अहवाल असतील ते प्रामाणिक असावे, वस्तुनिष्ठ असावे. सगळ्यात महत्वाचं वाक्य आहे काय? संचालक कार्यालयाकडून वेळोवेळी मागवले जाणारे अहवाल हे प्रामाणिक आणि वस्तुनिष्ठ असावे. नंतर चार नंबरचा पॉईंट येतोय विद्यार्थ्यांवर होणाऱ्या परिणामांचा विचार. कारण की विद्यार्थी हा शिक्षण पद्धतीचा केंद्रबिंदू आहे, याचा सुद्धा आपल्याला सगळ्यात महत्वाचा प्राथमिक विचार करावा लागेल. कारण की शिक्षकांवरील अन्याय विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतो, त्यामुळे उपसंचालकांनी या दुष्परिणामांचा सुद्धा अभ्यास करून योग्य निर्णय त्या ठिकाणी घेतला पाहिजे. त्याच्यानंतर येतो शिक्षण उपसंचालक यांचे आदेश शिक्षणाधिकारी यांच्यासाठी सामान्यतः बंधनकारक असतात. बरोबर का? कारण एक प्रशासकीय त्या ठिकाणी प्रशासनिक शृंखला आहे, त्याला आपण ऍडमिनिस्ट्रेटिव्ह हियरची म्हणतो. आता याच्यामध्ये शिक्षण उपसंचालक हे विभागीय स्तरावरील वरिष्ठ अधिकारी असतात, तर शिक्षणाधिकारी हे जिल्हा स्तरावरील अधीनस्थ अधिकारी असतात. त्याच्यामुळे आदेश देण्याचा अधिकार शिक्षण उपसंचालकांकडेच असतो. त्याच्यामुळे शासन निर्णय आणि कारवाई उपसंचालकांनी दिलेले निर्देश हे संबंधित शासन निर्णयांवरच असतात आणि त्याची अंमलबजावणी करणं सुद्धा अधीनस्थ अधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी ते कर्तव्य असतं. मग ते जर अंमलबजावणी करत नसतील तर शिक्षणाधिकारी उपसंचालकांचे आदेश त्या ठिकाणी पाळत नसतील तर त्या ठिकाणी त्यांच्यावर शिस्तभंगाची सुद्धा कारवाई त्या ठिकाणी होऊ शकते. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे जो जिल्हा परिषद जळगावसाठी लागू होतोय. शिक्षणाधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई लागू होऊ शकते, पण अपवाद असतो काही विशिष्ट बाबींमध्ये. जर आदेश शासन निर्णयाविरुद्ध किंवा कायद्याविरुद्ध असेल तर शिक्षणाधिकारी त्याबाबत हरकती दाखवू शकतात, परंतु सामान्यतः तसे लेखी आदेश लेखी स्वरूपात देणे आवश्यक असते. तोंडी आदेशाला काही महत्व नसतं. त्याच्यामुळे शिक्षण उपसंचालक नाशिक यांचे आदेश शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद जळगाव यांची भूमिका काय असावी या संबंधित मॅटरमध्ये, जे शिवाजी हायस्कूलच्या संदर्भातील मुद्दे चालू आहेत आपले, आपण कुठेही चौकटीच्या आतच आहोत, चौकटीच्या बाहेर भरकटत नाहीये, ती पुराव्यांवर आपण बोलतोय. शिक्षण उपसंचालक नाशिक यांनी तेवीस आठ दोन हजार सतरा रोजी, बघा तारीख सांगतो, शिक्षण उपसंचालक नाशिक यांनी दिनांक तेवीस आठ दोन हजार सतरा रोजी स्पष्ट आदेश दिले होते की संबंधित संस्थांमधील नियमबाह्य नेमणुका असतील त्या रद्द झाल्या पाहिजेत, कर्मचाऱ्यांनी मान्यता रद्द करावी असं त्यांनी त्याच्यात म्हटलेलं होतं. मात्र शिक्षणाधिकारी जीप जळगाव यांनी या आदेशाची अंमलबजावणी न करता अनेक निर्णय त्या ठिकाणी डावलेले आहेत. बघा ते स्क्रीनवर आपण दिसत आहेत. नियमबाह्य शिक्षकांना पगार दिले गेले, सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. प्रशासक नेमण्याची कारव कार्यवाही करण्यात आली नाही. त्याच्यानंतर उपसंचालकांचे आदेश पाळण्यास टाळाटाळ करण्यात आली. त्याच्यानंतर बघा त्याच्यानंतर बघा तीन नंबरचा मुद्दा येतोय, शिक्षणाधिकारी यांची भूमिका अत्यंत संशयास्पद वाटते. संशयास्पद नाही वाटत, ती आहेच. अशा प्रकारची कृती ही केवळ दुर्लक्ष नव्हे तर शासकीय आदेशांची अवहेलना आहे. ही शासनाच्या निर्णयांच्या विरोधात जाते. याच्यावरून आपण निष्कर्ष काय काढू शकतो? बघा, याच्यावरून आपण निष्कर्ष हेच काढू शकतो की शिक्षण उपसंचालक हे वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यांचे आदेश शिक्षणाधिकाऱ्यांना बंधनकारक असतात. शिक्षणाधिकाऱ्यांनी जर ते आदेश पाळले नाहीत तर त्यांच्या विरोधात विभागीय चौकशी, नंतर बघा शिस्तभंग किंवा निल निलंबनाची सुद्धा त्या ठिकाणी प्रक्रिया होऊ शकते. आता शिक्षणाधिकारी असतील, संस्था चालक असतील, यांच्यामध्ये संगनमत किंवा संगनमताची संशय त्या ठिकाणी व्यक्त केला जाऊ शकतो. व्यक्त नाही, जळगावच्या बाबतीत तो आहेच, शिक्षणाधिकारी आणि संस्था चालक यांच्यामध्ये संगनमत. त्याच्यानंतर बघा पुढे बघा पुढचा मुद्दा येतो आहे, वरील परिस्थितीवरून शिक्षण उपसंचालकांकडून शिक्षकांना खालील गोष्टींची स्पष्ट आणि ठोस अपेक्षा असते. त्याच्यामध्ये शासकीय निर्णयाची अंमलबजावणी पहिला मुद्दा येतोय. शिक्षण उपसंचालकांनी शिक्षणाधिकारी आणि संस्थाचालक यांना बंधनकारक आदेश द्यावे. कोणी? शिक्षण उपसंचालकांनी. कोणाला? शिक्षणाधिकारी आणि संस्थाचालक यांना बंधनकारक आदेश द्यावे असं म्हणतायत, जेणेकरून शिक्षकांच्या सेवा अटींचा भंग होणार नाही, सेवा अटींचा भंग होणार नाही. त्याच्यानंतर नियमबाह्य भरती आला परत मुद्दा. मान्यता नसलेले वेतन, बदल्या यांच्यावर कारवाई करून शिक्षकांचे हक्क सुरक्षित करावेत. त्याच्यानंतर दोन नंबरचा मुद्दा येतोय, संस्थांवरील प्रशासक नेमणे. जर अटी शर्तीचा भंग झाला असेल तर तेथे संस्था व्यवस्थापन अटींचा भंग करत असेल तिचे प्रशासक नेमून शाळेचा कारभार थेट सरकारी नियंत्रणात घेणे ही शिक्षण उपसंचालकांची जबाबदारी आहे. आणि त्यांनी शिवाजी हायस्कूलच्या बाबतीत ती जबाबदारी चोवीस जून दोन हजार चोवीस ला पूर्ण केलेली आहे. त्याच्यामुळेच त्यांनी शिवाजी हायस्कूलवर प्रशासक बसवण्याचे आदेश दिले होते. त्याच्यानंतर बघा पुढे पुढचा मुद्दा येतो आहे शिक्षकांचे हक्क आणि सुरक्षितता. तीन नंबरचा मुद्दा आहे, शिक्षकांना वे-, वेळेवर वेतन मिळावे. अन्यायकारक त्यांच्यावर निलंबन असेल, बदली असेल, त्रास दिला गेला असेल तर शिक्षण उपसंचालकांनी त्यांचे संरक्षण करावे. शिक्षणाधिकारी जर आदेश पाळत नसतील तर त्यांच्यावर कार्यवाही सुचवावी. तर चार नंबरचा मुद्दा तो आहे शिक्षकांच्या तक्रारीचे निवारण. कारण की शिक्षकांनी जेवढ्या तक्रारी दिल्या असतील त्या गंभीरपणे घेतल्या जाव्यात. शिक्षकांना हौस नसते नाशिक जाण्याची, स्वतःच्या खिशातून भाडं खर्च करण्याची, गंभीर समस्या असतात म्हणून ते बिचारे जातात. त्यावर लिखित निर्णय घेणे आणि कारवाईचे पारदर्-, कारवाईची सुद्धा पारदर्शकता त्या ठिकाणी राखणे. नंतर पाच नंबरचा मुद्दा येतोय न्यायतेसाठी उच्चस्तरीय हस्तक्षेप. कारण शिक्षकांवर अन्याय झालास शिक्षण उपसंचालकांनी शासन किंवा विभागीय आयुक्त यांच्याकडे रिपोर्ट पाठवून प्रकरण उचलून धरावे. माननीय शिक्षण उपसंचालक नाशिक यांनी अशा शिवाजी हायस्कूलच्या बाबतीत निर्णय घेतला, आम्ही त्यांना स्वागतच करतो. त्यांनी शिक्षण आयुक्तांना तसा आदेश, तसा त्या ठिकाणी रिपोर्ट आणि अहवाल पाठवला होता. त्याच्यामुळे याच्यामध्ये उदाहरण आलं हे बघा, जर शिवाजी हायस्कूल तांबेपुरा आहे ते शिक्षण उपसंचालकांचे आदेश शिक्षणाधिकाऱ्यांनी धाब्यावर बसवले तर शिक्षकांनी थेट उपसंचालकांना आदेशाची अंमलबजावणी होत नसल्याबद्दल तक्रार करणे अपेक्षित आहे. आणि शिवाजी हायस्कूलच्या शिक्षकांनी तशी तक्रार उपसंचालक साहेबांकडे देखील केलेली आहे. आणि उपसंचालकांनी ते वरच्या स्तरावर पाठवून शिक्षणाधिकाऱ्यांवर त्या ठिकाणी शिक्षणाधिकाऱ्यांवर काय केलं पाहिजे बघा, शिस्तभंगाची कारवाई सुचवावी. आता शिस्तभंगाची कारवाई सुचवावी, आता ते काम माननीय उपसंचालक साहेबांचं आहे, त्यांनी ते करावं. सर्व शिक्षक परत तुमचं स्वागत करतील, ते जंगी स्वागत करतील.
तर मंडळी, आपण आज पाहिलं की शिवाजी हायस्कूलच्या बाबतीमध्ये शिक्षण उपसंचालकांनी आतापर्यंत घेतलेले निर्णय काय होते, शिक्षणाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी कोणतीच कारवाई केलेली नाही. अशा प्रकारे शिक्षण उपसंचालकांचे आदेश त्यांनी त्या ठिकाणी कोणत्याच प्रकारचे आदेश पाळलेले नाहीत, ते बंधनकारक आहे संविधानाच्या बाबतीमध्ये. मग या ठिकाणी संबंधित प्रशासनाने हा व्हिडिओ पाहावा, शिवाजी हायस्कूलच्या गंभीर समस्यांबाबत त्या ठिकाणी दखल घ्यावी. तूर्त एवढेच, पुढच्या भागामध्ये सविस्तर चर्चा करतो मंडळी. जय हिंद, जय महाराष्ट्र.